नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि आता साडेनऊ वाजता आहे. घरातले सर्व कामं झालेले आणि मुलांना सुट्ट्या लागून गेलेल्या आहे. कृष्णा गेला आहे वरती अभ्यासला आणि गुड्या राणी इथं मला थोडी हेल्प करते. तर आमच्याकडे पाहुणे आले, तुम्हाला तर सांगितलंच होतं, ननंदबाई नंदूभाऊ आलेले. तर माझा स्वयंपाक बी झालेला आहे, फक्त झाडू पोछा बाकी आहे. सर्व काम माझं झालेलं आहे. आज मी किचनसुद्धा आवरून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण किचन मी घासून घेतलेलं आहे. गॅस बघा, माझा गॅस, या गॅसला मला किती वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले या गॅसला. आणि गॅस बघा किती छान आहे, अजून बी तसाच आहे. मी स्वयंपाक झाला म्हणजे लगेच घासून घेते आणि एकही डाग नाही आहे माझ्या गॅसला अजून. काम झालं म्हणजे लगेच मी धुवून घेते. आता स्वयंपाक झाला पहिले मी गॅसला साफ करून घेते. आणि इथं माझी भाजी झाली आणि मी भाजी आहे ना, मला भाजीच सापडत नव्हती आणि पाहुणे आहे भरपूर जणी, तर मला म्हणजे आमचा दहा पंधरा लोकांचा स्वयंपाक केला आम्ही. तर इथं बघा मी डबू कोळ्याची भाजी बनवली. तर डबू कोळ्या म्हणजे आपलं बेसन पिठाचेच बनवलेले, एक अर्धा वेळेस तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे. तर अशी खानदेशी पद्धतीने मी मसाल्याची भाजी बनवली. नाही भाजी सापडत असणार तर अशी भाजी करायची, ती पण मी तुम्हाला शेअर करणार. भाजी नाही राहिली तर इथं मी भात लावलेला आहे आणि चपात्या पण झाल्या, चपात्या मी खाली ठेवलेल्या आहे. तर झालं आहे माझं काम, फक्त झाडू पोछा वगैरेच बाकी आहे. तर मला दवाखान्यात बी जायचं आहे, पण नळाला पाणी आलेलं आहे. दोन दिवस आडे पाणी येतं, पहिले नळाचं पाणी भरून घेते. बाहेर झाडांना पाणी टाकावं लागतं, एक दीड तास तर माझा त्याच्यातच चालला जातो. झाडांना पाणी, वरच्या झाडांना पाणी, वरती झाडू पोछा वगैरे सर्व करून आलेली, फक्त झाडांना पाणी राहिलेले आहे. आणि आपलं पेरूचं झाड होतं ना, त्याला आहे ना तीन चार असे छोटे छोटे पेरू लागलेले आहे. ते जेव्हा मोठे होतील ना तेव्हा मी ते तुम्हाला पेरू दाखवणारच आहे. तर थोडे मोठे व्हायला पाहिजे ते, आता बारीक छोटे छोटे पेरू लागलेले आहे त्यांना, तर तसे मी तुम्हाला दाखवणारच आहे. आपल्या झाडाला खूप छान असे पेरू आलेले आहे, यायला लागलेले आहे. तर चला मी पहिले आता हे झाडू पोछा करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. संध्याकाळचे सव्वा सहा झाले आणि मला स्वयंपाक करायचा आहे, बाकीची तयारी करून ठेवते, मग थोडं बाहेर फिरून येते. आणि आज पण पाहुणे आहे आमच्याकडे, तर माझ्या सासऱ्याला ॲडमिट केलेलं आहे, तर मग त्यांचा डब्बा मला द्यावा लागतो. तर आज त्यांच्यासाठी मी खिचडी बनवणार आहे आणि चार पाच आपल्या चपात्या पडलेल्या आहे. मी शिळ्या चपात्या फेकत नाही, कारण की गहू किती महाग आहे, तर मी त्यांचा काला करणार आहे. तर मनोहर बी म्हणू शकता आपण त्याला, मनोहर बी म्हणता. तर बाकीचं ते करणार आहे आणि बाकीची थोडी खिचडी लावणार आहे, पण ते उशिरा लावणार आहे, कारण की गरम गरम मी त्यांना द्यायणार आहे जेवायला. आणि आठ वाजता जाईन डब्बा त्यांचा आला, हे येतील घरी आणि मग डबा घेऊन जातील. तर मी आता म्हटलं मी ना साडी आणलेली होती, तर ती साडीचा ब्लाऊज पीस काढलेला आहे मी. ब्लाऊज पीस खूप छान आहे, मला पण आवडला. तर म्हटलं ब्लाऊज पीस शिवायला देते मी. तर ताई ती साडी इथंच आहे ना बेटा? आणि साडी खूप छान वाटली. आई थांब गं.
उद्या ट्यूजडे ना?
हां, तर मी ना दोन साड्या आणलेल्या होत्या. एक साडीचे परत केली मी नी मला ना. हां हां नाही ते नाही दाख टी व्ही का. हां अच्छा. एक साडी आहे ना मी परत केली, थोडी फॉल्टी निघाली होती, तिला आहे ना असं फाटलेलं होतं, तर त्याच्यामुळे मी ती परत केली आणि एकच साडी राहू दिली. तर मला कलर बी खूप छान, म्हणजे कलर बी आवडला तिचा वाला, खूप छान कलर आहे. ताई खोल ग, हे ग माझ्या एका हाताने खोल. हां, आणि ब्लाऊज पीस बी खूप छान आहे तिचा. दाखव आपली पहिले ब्लाऊज पीस दाखव ना बेटा, ब्लाऊज पीस दाखव पहिले. आणि मला खूप म्हणजे तिचा कलर खूप छान, म्हणजे ना असा green colour, dark green colour आहे ब्लाऊज पीसचा. उलटा आहे ताई हे, कशी दे वर्क शिदनी आहे उलटे. असं शिद म्हणजे गळा खूप छान आहे तिचा आला, म्हणजे घेतलं तर ब्लाऊजला खूप छान वाटेल ते. हे बघ. आणि बाजूला तिचं असं आहे. तर मी शॉर्टच बाई घेणार आहे आणि माझ्या शॉर्टच राहता आणि मला पण शॉर्टच आवडता. कसं आपण गरमीमध्ये पण साडी घातली तर आपण मग घालू शकतो. आणि लांब बाईंचं आहे ना मग ते असं टुचतं आणि हा कपडा आहे ना टुचणार आहे, तर त्याच्यामुळे मी शॉर्ट बाई घेणार आहे. दाखव बेटा साडी माझ्या इथं टाक. मला हा कलर खूप छान वाटला होता, दाखव असं. ठीक अशी हा कलर खूप छान वाटला होता मला. म्हणजे असा बेबी पिंक बी नाही आहे ना, असा पिंक वेगळाच पिंक आहे हा. का ग कोणता पिंक आहे? वेगळाच आहे, बेबी पिंक आहे वाटत नाही, पण बेबी पिंक आहे असं.
बेबी
खूप छान आहे. तर मी आता तिचं आहे ना ब्लाऊज पीस टाकून येणार.
दाखव त्याची बॉर्डर.
बरं बरं, खूप छान आहे, मला आवडलं. तर आम्ही तिघी मैत्रिणांनी घेतला आहे, फक्त कलर चेंज घेतला आहे. कधीतरी आहे ना सोबत नेसणार ना त्या दिवशी दाखवणार आम्ही. तर ब्लाऊजच शिवायला टाकणार आम्ही आणि काही कुठलीही वस्तू असो आम्ही सोबत घेतो. साड्या वगैरे कधीतरी म्हण असं म्हणतो आम्ही, तर चला आपण नाही ना वेगळ्या साड्या काहीतरी वेगळ्या तिघीजणी घेऊ. तर आम्ही आता मागे पण साड्या घेतल्या होत्या, तिघींनी सारख्याच घेतलेल्या आहे. माझं पण ब्लाऊज शिवलं गेलं आहे, एका मैत्रिणीचं शिवलं गेलं आहे, बाकी एक मैत्रिणीचं राहिलेलं आहे. तिचं ब्लाऊज शिवलं की मी त्या आम्ही त्या साड्या पण घालून दाखवणार तुम्हाला कशा आम्ही एकसोबत साड्या घेतो. आणि पहिले पण आम्ही घेतलेल्या आहे ना, त्या पण एकसोबत घेतल्या. अशा आमच्या चार पाच साड्या एकसोबत घेतलेल्या आहे आणि फक्त कलर चेंज राहतो आमचावाला. आम्ही कुठं बी काहीही असो काहीही करेन, आम्ही तिघी मैत्रिणा मिळूनच करतो आणि खूप छान तिघींनी घेतलेलं आहे. आणि कधीतरी असं काही कार्यक्रम, ओट पौर्णिमा राहिली, काही कार्यक्रम राहिला तर तिथं आम्ही घालून तिघीजणी सोबत जातो. आणि सर्वजण म्हणता, हां मैत्रिणा किती छान दिसताय वा तिघीजणी. एक जरी नाही गेली ना तरी म्हणता, हां एक मैत्रीण कुठे आहे तुमची, तर असे म्हणता सर्वजणी. तर चला मग मी ते आपलं चपातींचा आहे ना चुरा मिक्सरमध्ये काढून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर मी खिचडी टाकून माझा डब्बा दिला बी गेलेला आहे. तर इथं खिचडी सांडली गेली गुडिया माझ्याकडनं, घाई गडबडीत डबा दिला ना तर थोडी खिचडी सांडली गेलेली, ती आता मी भरून घेते. आणि बाकीची खिचडी दिलेली खाते का तू?
थांब, पहिले मला खिचडी टाकून घेऊ दे.
ते आता गॅसवर टास साफ करावं लागेल.
राहू दे ती.
गोळ्या आली पण खाते. खाऊन घे ना मग आता, पोटभरी खाऊन घे ना बेटा आता सरक. तर मुलं जेवण करतील तर तेव्हाच मी आता गॅस ओटा वगैरे साफ करून घेणार.
मम्मा, ऑनियन.
हा ते बघ तिथं चिरून घे.
ऑनियन
कैरी बी फ्रीजमध्ये कैरी असेल, चपाती आणि भाजी पण पडलेली.
कुठे? ऑनियन दे ना.
तर मग आता मुलं जेवण करून घेतील, तोच गॅस ओटा मी साफ करून घेणार. कृष्णा तू पण जेवायला बस बेटा, चल. काय गाणं म्हणतो? तर आताच बसले मी, त्यांचा डबा वगैरे सर्व गेलेलं आहे आता दवाखान्यात आणि हे पण आलेले नाही आहे. आमच्या गावाचाच माणूस आलेला होता, त्याच्याजवळच मी डबा दिला. ते म्हणे वहिनी मामी मी घेऊन जातो म्हणे डबा. म्हटलं ठीक आहे भाऊ घेऊन जा मग. मग ते डबा घेऊन गेले. आता हे येतील, आम्ही तेव्हा जेवण करू. आता मुलं जेवण करताय तेव्हाच जेवण करू आता. तर चला जेवण करून मग बोलते.